त्यावेळेला असं सांगितलं जातं की या दिवशी यमदेवता जी आहे, मृत्यूची देवता, तर ती त्याची बहीण यमी किंवा यमुना तर यांच्याकडे देव जेवायला म्हणून येते. म्हणजे त्यावेळेला जे नरक असतो तर ते सोडून ती पृथ्वीवरती ही देवता आपल्या बहिणीकडे येते. पृथ्वीला पण म्हणजे हिची बहीण असं मानलं जातं यमाची. तर त्यामुळे त्या दिवशी जे नरकामध्ये असणारे जे कोणी असतात जीव, तर त्यांना नरकयातना भोगायला लागत नाहीत, अशा पद्धतीचं सांगितलेलं आहे. आणि मग या दिवशी बहीण आहे तर ती भावाला ओवाळते आणि मग त्यामध्ये सुद्धा भावाला म्हणजे की चांगलं आयुष्य मिळावं, बहिणीचं सुद्धा भावाने रक्षण करावं, अशा पद्धतीचा भाग त्याच्यामध्ये सांगितलेला आहे.
ओवाळते.
आणि बहीण भावाच्या नात्यामधलं प्रेम जे आहे तर ते या निमित्ताने जागृत व्हावं आणि ते टिकावं असा त्याच्यामध्ये भाग आहे.
ठीक आहे.